देशात हिंदू मुस्लिम असा वाद सुरू असताना हिंदू आणि मुस्लिम एकत्र येतील की नाही, हिंदू आणि मुस्लिम यांच्यातील संवाद कसा आहे, असे अनेक प्रश्न जे आहेत ते आपल्या डोळ्यासमोर आहेत. महाराष्ट्रातही नागपूरमध्ये दंगल झाली, पण हिंदू मुस्लिम वाद सुरू असताना मुंबईतल्या घाटकोपरमध्ये मात्र हिंदू मुस्लिम रोजा सोडत आहेत, म्हणजे इफ्तार पार्टीला आलेले आहेत. आता हे तसं हे चित्र आहे. इथे घाटकोपरच्या प्रेसिडेन्शियल टॉवरमध्ये हा रोजा जो आहे तो इथं सोडला जातो आहे आणि या सगळ्या रोजा सोडण्यामध्ये मुस्लिम आणि हिंदू जे आहेत ते एकत्रपणे इथे रोजा सोडत आहेत. आता ही परंपरा गेल्या 12 वर्षापासून सुरू आहे. घाटकोपरमधील हिंदू आणि मुस्लिम जे बांधव आहेत ते इथे रोजा सोडताना पाहायला मिळते. फक्त लॉकडाऊनमध्ये, कोरोनामध्ये ही जी इफ्तार जे आहे ते बंद होतं. आपका नाम?
राजीव त्रिवेदी.
त्रिवेदी भाई, आप हर साल ये करते हो?
हाँ.
आता हे स्वतःहून मुस्लिम बांधवांसाठी सरबत, ये क्या फालुदा है, क्या है ये फालुदा सर्व करतात. बघा, म्हणजे देशामध्ये हिंदू मुस्लिम वाद आहे. हा, नागपूरमध्ये दंगल झाली. ते त्रिवेदी साहब है. अभी मैं आप मेरे मन में एक छोटा सवाल है कि देश में पूरा माहौल है हिंदू मुस्लिम ऐसा सब चर्चा है, ऐसे में आप इनके साथ हो तो क्या ये मैसेज क्या है?
अच्छी बात है, उसमें क्या है खराब है? अच्छा है ना, जो भी कर रहे हो सही सही है ना.
मम्मी,
भाईचारा का संबंध है ना.
ये नागपुर में जो दंगा हुआ उससे माहौल खराब हो गया?
मेरे को फोन करना है मम्मी को.
नहीं.
ये अमित भाई, अमित भाई, आप भी 12 साल से एक साथ हो यहाँ?
हाँ, यहाँ पे सब.
कैसे अरेंज होता है और कैसे कैसे करते हो आप?
पहले हम लोग घर में करते थे, अभी ये 2 साल से अपन इधर टेरेस पे करते हैं। ये तो हर साल मेरे घर पे करते थे, नमाज भी मेरे घर पे पढ़ते थे और बहुत अच्छा भाईचारा का एक मैसेज जाता है और बहुत अच्छा प्रोग्राम होता है हर साल ये.
यानी आपके घर पे नमाज?
हाँ, नमाज भी एक रूम रखा है हमने अलग से, तो उधर नमाज पढ़ते थे और उधर ही सब खाना पीना ये सब मिल मिलाप सब उधर ही.
आप यानी आप सब ये व्यवस्था करते हो, आप व्यवस्था करते हो?
हाँ, सब व्यवस्था करते हैं. हाँ,
हाँ, फर्स्ट टाइम हम लोगों ने 40 जन का किया था, तभी मैंने अकेले ने सब खाना बनाया था.
एक्चुअली आपने बनाया था
घर पे बनाया था.
हाँ हाँ हाँ.
ये मुस्लिम भाइयों के लिए? हाँ, क्या क्यों, क्या मन में क्या था?
बस एक
मन में कुछ नहीं, ऐसे हम लोग बैठे थे अरुण भाई के ऑफिस में, तो ऐसे मेरे को लेके जाते थे कहीं कहीं, तो मैं बोला ये क्या होता है, कैसे होता है, हम भी कर सकते हैं क्या? तो बोलता बिल्कुल कर सकता है, कोई भी कर सकता है, अच्छा मैसेज जाएगा. तो मैं बोला ये साल से अपन करते हैं ऐसा, तो 2 ही साल से हमने दूसरे, 12 साल हो गया, कोरोना में एक आध साल बंद था, बाकी तो हर साल ऐसे ही चल रहा है.
यानी 12 साल हो गए. लेकिन अमित भाई, ये बताओ, भाभी जी, ये बताओ कि देश में एक माहौल है, हिंदू मुस्लिम बहुत चल रहा है, तो ऐसे में क्या लगता है कि ये क्यों हो रहा है?
नहीं, ऐसा माहौल तो चलते रहता है, वो तो अभी राजनीति है, चलता है. हमारा कुछ ऐसा नहीं, हमारा तो भाई भाई का संबंध है और हमको अच्छा लगता है करने को, तो हम लोग करते हैं. बहुत जन हमारे भी प्रेशर आता है कभी कभी कुछ छोटा मोटा, ठीक है, लेकिन वो चलता है ऐसा कुछ.
प्रेशर आता है?
हाँ, प्रेशर आता है.
अच्छा, आपकी सहेलियां तो बोलते होगी ये क्या करते हो?
हाँ, आता है.
नहीं, ऐसा कोई मुंह पे नहीं, ऐसा पीछे पीछे कोई ना कोई थोड़ा कभी बोलता है ऐसा.
नहीं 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 नहीं, पीछे पीछे बोलते हैं, बाकी तो अभी आप थोड़ी देर के बाद देखो तो ये तो लेडीजों में भी सब लेडीज ही आएगी, सब लेडीज बिल्डिंग की फ्रेंड सर्कल सब अभी आएंगे, भाभी आएंगे तो.
ये सब आते हैं, ये हर साल जो आते हैं ना वो सब लेडीज भी आती है सब. इधर ऐसा कुछ नहीं है, इधर अच्छा संबंध.
हाँ, हमारे टावर में ऐसा कोई सोचते नहीं.
और अरुण भाई हमारा जो भी है, एक मिनट में काम करते कभी भी, तो ये मुस्लिम होके भी ऐसा कभी उन्होंने देखा नहीं कि ये हिंदू है, ये मुस्लिम है, सिख है, ईसाई है.
हाँ हाँ,
हर धर्म का हर रोका का काम हुआ, कभी भी रात को 2 बजे भी करते और इधर किया हुआ है. इधर रात को 2 बजे हमको जो जो तकलीफ आई वो आके खुद खड़े रह के काम काम किया सब.
लेकिन देखो अभी ये इस बिल्डिंग के बाहर का वातावरण आप देखे हुए तो थोड़ा एक तनाव है, तो कभी ऐसा महसूस होता है कि ये क्या हो रहा है?
नहीं, तनाव महसूस होता है टीवी में देखते पिक्चर में और वो भूल जाते हैं उसको, बाकी मन में ऐसा कुछ नहीं रहता है हमारे, ये तो चलता रहता है वो तो राजनीति है.
वो तो सबकी सोच है, जैसा सोचो ऐसा होए. अपनी सोच अच्छी है तो अच्छा ही होता है.
ये सब दंगा विंगा हो रहा है वो पॉलिटिक्स के लिए हो रहा है, कैसा लगता है?
हाँ, वो तो हम लोग को भी कुछ आइडिया नहीं है.
अभी वो हमको भी आइडिया नहीं पॉलिटिक्स है कि क्या है, लेकिन वो तो चलता है, पिक्चर में देखते तो थोड़ा समझता है, बाकी ऐसा कुछ समझता नहीं.
<laughs> इतना तो हम लोग नहीं सोचते.
पॉलिटिक्स पॉलिटिक्स वाले को समझेगा, हमको कहाँ से समझेगा. हम लोग सीधे साधे एकदम व्यापारी लोग हैं, सब जैन लोग हैं इसमें, ब्राह्मण है, जैन है, सब है। और सब, हाँ, ब्राह्मण भी, वो अपने त्रिवेदी साहब ब्राह्मण थे।
ब्राह्मण भी आहे. त्रिवेदी जे सरबत वाटत होते फालुदा, ते ब्राह्मण आहेत आणि ब्राह्मण मुस्लिमांसाठी स्वतः हाताने फालुदा आणून देतात. भाईजान, आपका नाम क्या है?
मेरा नाम अयूब परमार.
कितने साल से ये हो रहा है?
हम 10-12 साल से हमीद भाई के साथ आ रहे हैं. हम लोग दुआ भी करते हैं नमाज पढ़ के, अल्लाह इसमें को खैरो बरकत देवे और मोहब्बत जैसी चलती है ऐसी लॉन्ग टाइम चलनी चाहिए.
यानी आप अमित भाई के लिए दुआ करते हैं?
हाँ, नहीं, सबके लिए, हिंदू मुस्लिम भाई भाई, हम सब एक ही जैसे रहने चाहते हैं. देश एक साथ में रहेंगे तो देश की प्रगति हुई आगे जाएगा. हिंदू मुस्लिम करेंगे तो हम लोग पीछे आ जाएंगे. हम नहीं चाहते कि धंधे वाला कि इसको ऐसा करे, सब मिलजुल के अच्छे से रहो, आगे देश तरक्की करनी चाहिए.
लेकिन ये बताओ कि औरंगजेब हो, फिर संभाजी महाराज हो, ये जो विवाद हो रहा है, ये सुन के क्या लगता
ये सब पॉलिटिक्स है, उससे हमको कुछ लेना देना नहीं. हम लोग इधर जितने भी सोसाइटी में रहते हैं सब आपसी में जैन एक साथ है, सब मिलजुल के हम लोग रहते हैं, ऐसा कुछ नहीं. ऐसा सबका है, जैसा जैसे मोहब्बत है ऐसी कायम रहनी चाहिए. हम तो ये बोलते हैं हिंदू मुस्लिम सब एक है. अभी हम लोग और भी जगह पे इफ्तार पार्टी करते हो तो उधर हमारे हिंदू दोस्त लोग हैं, भाई लोग सब मिलजुल के आते हैं. ऐसा कुछ नहीं है कि खाली मुस्लिम है, सबको ओपन है, सब आओ, सबके लिए एक ही है.
है? या इफ्तार पार्टीचं आयोजन म्हणजे अरुण खान इथे नगरसेवक होते आणि त्यांच्या सहकारी किंवा त्यांच्या जे ते जिथे राहतात तिथल्या बिल्डिंगमधील ही इफ्तार पार्टी आहे. ओराजी, आपका नाम बरोबर?
डॉक्टर नीलेश वोरा.
डॉक्टर निलेश ओरा, हे निलेश ओरा आहेत. म्हणजे इफ्तार पार्टी मुस्लिम समाजाची असते, पण हे वोराजी इथे बसून आहेत. ये हमेशा आते हैं.
हमेशा आता हूँ.
तो ये बाहर बाहर का माहौल जो है वो खराब दिखता है आपको?
उससे मतलब ही नहीं है कुछ. कैसा ये सब 300-400 साल पहले की बात पे झगड़ना गलत है. मैं मानता ही नहीं इसमें. अपना अच्छा व्यवहार रखने का सबसे, बस, that's it.
लेकिन ये क्यों होता है? यानी देखो, शिवाजी महाराज के समय में सब हिंदू मुस्लिम सब साथ थे, ये अभी क्यों बातें आ रही है?
ये है ना, सच पूछे ना तो मैं तो पॉलिटिकल इशू में इन्वॉल्व ही नहीं होता हूँ.
एक कॉमन मॅन करके हम सोचते हैं.
तो नहीं, कॉमन मैन मतलब ये पूरी बात ही गलत है ना. क्या झगड़ा लेके बैठे हैं, 400 साल हो गया उस सब बात को भी.
जैन जागृतीचे, जैन जागृती.
जैन जनजागृतीचे मी जातो नंतर, पण अरुण खान किती वर्षापासून हे?
हे आपला 13 वर्ष झाले. 13 वर्षापासून अमितभाई आणि आम्ही इथे 13 वर्षापासून ठेवतो आणि अमितभाईचा आज रोजा पण असतो आणि त्यांची फॅमिली आणि जे आपले पर्सनल टावरचे जेवढे इथे रेसिडेन्स लोक आहे सगळे इथे उपस्थित असतात आणि सगळे येऊन आपला रोजा अफ्तार पार्टीमध्ये येऊन आपला सहभाग घेतात आणि एकामेकाला आता बघितलं असेल तुम्ही, सगळे ते व्यापारी लोक आहे, बरेच घाटकोपरचे व्यापारी लोक आहे आणि सगळे पक्षाचे पण लोक आहे. याच्यामध्ये भाजपचे पण लोक आहे, याच्यामध्ये congress चे पण लोक आहे.
भाजपचे लोक पण आहेत.
भाजपचे लोक आहे ना.
म्हणजे भाजपचे लोक तर uddhav thackeray
मी भाजपचा आहे, आपला नितेश कारिया.
नितेश कारे, पण नितेश राणे हे मंत्री आहे, ते खटका मटण आणि काय हलाल मटण असा वाद त्यांनी लावला आहे, तर हे बरोबर आहे का?
बरोबर तर नाहीच आहे ना काही. आता याच्यामध्ये काय का पॉलिटिक्स करायची गरज नाही आहे, माझं असं म्हणणं आहे. आणि आपला एकत्र आता माझा सर आहे सांगते, अरुण साहेबा सांगते, आज एवढं संबंध आहे आणि त्या हिशोबाने आज मला असं वाटते का आज काहीतरी वेगळंच आनंद येते आम्हाला. आणि जेव्हा हे रोजा खोलतात, आज कमी कमी 10-15 वर्षापासून आम्ही इकडे अरेंजमेंट करतो आणि त्या हिशोबाने आम्ही सगळं संगती असते.
आता तुम्ही इथे सगळे एकत्र दिसतात, पण काही ठिकाणी नागपूरमध्ये दंगल झाली बघा, म्हणजे भाजपचा आरोप आहे की ती मुस्लिम समाजाने केली, ते हे सगळं ऐकून काय वाटतं, म्हणजे या दंगलीच्या मागचं कारण काय?
नाही, दंगलच्या मागे बघा, याच्यामध्ये मला एकच सांगायचं आहे का भेदभाव करू नका आणि याच्यामध्ये तुम्ही वादविवादामध्ये पॉलिटिक्स आणू नका. हे आपलं समजा भाऊबंदी आहे, समजा आता आम्ही तर भाऊबंदीने आज चालतोय, तर त्या हिशोबाने पॉलिटिक्स याच्यामध्ये आणायची काहीच गरज नाही आहे.
मग हे पॉलिटिक्स आणल्यामुळे नुकसान होतं समाजाचं?
100%, 100% नुकसान होते समाजाचं. आणि 100% आज माझं तर एकच आव्हान आहे का सगळे संगती या आणि जसं आपण म्हणतात आम्ही तर तसं राहतात. नागपूरमध्ये कसं आहे आणि लोकांना असं मी एक आव्हान करतो की आपण सगळं संगती या आणि BJP सांगा का शिवसेना सांगा का congress सांगा का सगळं एकत्र आले तर त्याच्यामध्ये एक यूथला जे पाहिजे ना, यूथला आजचं की बाबा सगळं एकत्र येऊन आपल्याला देशचा विकास करा.
आता इथे जनजागृती, साहेब तुमचं नाव काय? हां, नाव काय तुमचं?
Anilbhai Doshi, Jain Jagruti Central Board Charitable Trust Secretary અને પરમાનન્ટ ટ્રસ્ટી. આજે અમિતભાઈએ આ એક મોટામાં મોટું ભાઈચારાનું પાર્ટીનું, આ ઇફ્તેખાર પાર્ટીનું આયોજન કર્યું છે, તે બદલ આપણે અમિતભાઈનો ખૂબ ખૂબ આભાર માનીએ. અને સાથે સાથે અરુણભાઈ અમારા સોસાયટી માટે ઘણા સારા એવા કામ કરે છે અને કરતા રહેશે એવી અમારે અરુણભાઈને શુભેચ્છા આપીએ છીએ. અને દરેક બિરાદરોને અમે ઈદ મુબારકથી નવાજીએ છીએ. અને આ સારામાં સારું હિન્દુત્વનું અને આપણા ભાઈચારાનું જે આપણે ઉદાહરણ પૂરું પાડ્યું છે એ ખૂબ ખૂબ અનુમોદનીય છે.
पण आता देशामध्ये जे वातावरण आहे ते हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम, खटका हलाल मटण असं, मग औरंगजेब संभाजी महाराज असं वातावरण सुरू आहे.
वो एक्चुअली अंदर से पॉलिटिकल सिचुएशन ऐसा है, बाकी सब लोग एक दूसरे के साथ में मिलके मिलजुल के काम कर रहे, कोई प्रॉब्लम किसी को नहीं है. आज तक हम लोग को कोई प्रॉब्लम आया नहीं और जब भी कोई हमारी सोसाइटी में प्रॉब्लम आया तभी अरुण भाई खड़ा रह के सब काम करवा दिया था. तो हम
कभी कभी भेदभाव किया क्या हिंदू मुस्लिम ऐसे अरुण भाई ने भेदभाव किया कभी?
नहीं, अरुण भाई ने कभी भी हिंदू मुस्लिम का भेदभाव किया नहीं और करता भी नहीं. और हम जब भी बुलाते हैं तभी हमारी सेवा में खड़े पग से हाजिर रहते हैं.
अरुण भाई, जेव्हा औरंगजेब विषयी बोलतात, म्हणजे भाजप बोलते, म्हणजे तो देशद्रोही होता, त्यांनी शिवाजी महाराजांना खूप त्रास दिला, तर त्यावेळेला एक मुस्लिम म्हणून तुम्हाला काय वाटतं?
नाही, ठीक आहे. आता असा तो काळ म्हणजे 350 वर्षापूर्वीचा काळ आहे, त्याला आपल्याला कोणाला माहितीच नाही केव्हा काय झालं. फक्त जे लिहिलेलं आहे ते आपण वाचतोय आणि जे इतिहास आहे ते इतिहासमध्ये सगळं लिहिलेलं आहे. असा काहीच नव्हता. आज शिवाजी महाराज होते, शिवाजी महाराजकडे मग तो माहिती आहे की त्यांच्या सेनामध्ये जास्त जास्त मुस्लिम लोक होते. औरंगजेबच्या सेनामध्ये जास्त जास्त हिंदू, मराठे वगैरे सगळेच होते आणि राजपूत होते. मग आता तसा काय नव्हता, पण आता काय जे चाललं आहे ते वेगळे आहे. पण जे आज समाजामध्ये
पण तुमच्या पक्षाचेच नेते असं करतात की औरंगजेब हा क्रूर होता.
नाही नाही, क्रूर म्हणजे काय, त्यांची छवी तशी होती की थोडं जर आपला जसं घरच्यात त्यांचा बघा, आणि ते काय शासक असतो, शासक म्हणजे काय, त्याला शासन करायचं असतो. मग कोण आला विरोधात, कोण आला की मग त्याला आज पण तसं चालू आहे. तो विरोधक कोणाला त्याला कसा काय आपला थांबवायचा तसं होता. त्यांनी जसं केला होता, त्यांच्या वडिलांना त्यांनी आपला जे जेलमध्ये टाकला होता आणि भावाचा जे काय ते आपला ते लिहिलेलं आहे ते सगळं सत्य म्हणजे लिहिलेलं आहे ते, त्याला कोण आपण नाकारू शकत नाही. पण एक आहे की जे बरेच असे औरंगजेबचे असे हे पण आहे की त्यांनी चांगले पण काम करते, इतिहासमध्ये ते पण वाचले आहे आणि वेगळे काम पण केले, म्हणजे जे नाही केले पाहिजे तसे पण काम केलेले आहे. तो ठीक आहे, ते 350 वर्षापूर्वीचा तो काल होता, त्याला आत्ता परत आणून फायदा नाही. आणि आत्ता जे काय ते भाईचाराचा एक संदेश गेला पाहिजे आणि भाईचारा संदेश जे आपलं विभागाने आज माझा वार्ड आहे, माझ्या वार्डमध्ये समजा 40,000मध्ये मला वाटतं 13,000 की 14,000 मुस्लिम वोटर्स आहे, बाकी हिंदू वोटर्स आहे. आज मी 4-4 वेळ निवडून येतोय, तो आज समजा अदर कास्टच्या मतानेच निवडून येतोय आणि मुस्लिम वोट मला पण मिळत आहे, पण बाकी सगळे जाती धर्माचे लोक मला साथ देतात म्हणून मी निवडून येतोय. आणि हा जो भाग आहे सगळं गुजराती, मारवाडी, व्यापारी हे आता आपण बघताय सगळे उभे, तो कधी काय असा आपल्यामध्ये काय भेदभाव कधी काय झालाच नाही. आणि प्रत्येक सणमध्ये प्रत्येक ह्याच्यात गणपती असेल, नवरात्री असेल, जे काय सण असतात, होली, दिवाळी, प्रत्येक ह्याच्यात मी सामील असतो. आणि हे पण सगळे आपले भावासारखे आणि हे आमचे एकदम अनिल भाई जे म्हणजे पहिल्यापासून आणि जेवढं आहे. आणि हे बिल्डिंगमध्ये 4-5 बिल्डिंग आहे, त्यामध्ये congress चे पण लोक आहे, भाजपचे पण लोक आहे, त्याच्यामध्ये शिवसेनेचे पण लोक आहे, त्याच्यामध्ये प्रत्येक
पण कार्यक्रम आणि सण असेल तर एकत्र येतात.
एकत्र येतात आणि चांगला आपला कार्यक्रम करताय. कधी असा इथे भेदभाव झालेला नाही आणि इथे एकदम परिवारसारखे राहतात. आणि माझा असं आहे की म्हणजे सगळे जेवढे इथे उभे सगळे एक परिवारसारखे, तो कधी असा भेदभाव झाला नाही.
मला एक सांगायचं, आमचा आता जेव्हा बी आम्ही सरांना बोलवते, साहेबांना, ते खडेपग हाजीर असतात आणि आम्ही स्वतः सर आमच्यातर्फे एक केव्हाही आम्ही उभा असतात आणि आम्हाला हिंदू मुस्लिम आम्ही केव्हाही केलं नाही आणि आम्ही व्यापारी आहे आणि आम्ही व्यापारी साहेबासंगती आहे आणि एवढा वॉर्डमध्ये आज आम्हाला असं वाटलं नाही का हे काहीतरी वेगळं आहे. एका पग आपण बोलतो ना, एका पायी उभे आहे. तर मी आज 6 वर्ष 7 वर्ष झालं मला इकडे आणि तेव्हापासून मी बघतो साहेबांना आणि एक प्रेम आहे, एक आतून एक आपल्याला प्रेम होते, तसं एक साहेब आहे.
महाराष्ट्र असेल, देश असेल, या सगळ्या याच्यामध्ये जे वातावरण पसरलं आहे त्याला छेद देणारं हे चित्र आहे. या इफ्तार पार्टीमध्ये हिंदू आहेत, ब्राह्मण आहेत, गुजराती आहेत आणि सगळ्या 5-6 या सगळ्या बिल्डिंग्समध्ये सगळेजण एकत्र येतात आणि इफ्तार पार्टीला मुसलमानांना स्वतःच्या हाताने रोजा सोडायला लावतात. हे वातावरण जे आहे ते इथे पाहायला मिळतंय. तुमचं नाव काय?
मनीष भाई, ऐसा है कि प्रेसिडेंट में अपने अमित भाई हर साल इफ्तार रखते हैं कि वो जात पात में मानते नहीं, इसके लिए अच्छा है, हमारा सब मिलजुल के रहते हैं। और अरुण भाई के लिए खास रखते हैं ये प्रोग्राम। तो अरुण भाई भले मुसलमान रहे लेकिन हमारे साथ में जुड़ा हुआ है, 15-20 साल से हमारी दोस्ती है सबके साथ। तो कोई भी प्रेसिडेंट और में फंक्शन रहे तो अरुण भाई हमारे साथ में ही रहते हैं। तो ये हमारे इधर कोई भी टाइप का पूरी लाइफ में, और मैं तो बोलता हूँ हिंदुस्तान की जनता को भी कभी जात पात की राजनीति नहीं करना चाहिए। इंसान है ना, इंसान है, और हम देश के लिए जीते और देश के लिए मरेंगे। हिंदुस्तान हमारी माता है, माँ बाप है, जो भी है। और ये सब पॉलिटिशियल इश्यू अपने जगह पे, और हम लोग कभी ज़िंदगी में जात पात को नहीं मानते, हम सब मिलजुल के रहते हैं।
या इफ्तार पार्टीचं आयोजन अमित शाह, अमित भाई का नाम क्या पूरा? अमित शहा हे आयोजित करतात. म्हणजे एक हिंदू मुसलमानांसाठी रोजा इफ्तार पार्टीचं आयोजन करतं. कदाचित महाराष्ट्रात असे खूप कमी चित्र पाहायला मिळत असेल. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धेश विलास आठवले, न्यूज नेशन मुंबई.